बालमित्रांनो, आपण आता एक खेळ घेणार आहोत. या खेळामध्ये मी तुम्हाला काही इंग्रजी शब्द सांगणार आहे. ज्या शब्दांमध्ये ॲचा आवाज येईल तुम्हाला, त्यावेळी तुम्ही खाली बसायचं, म्हणजे सिट डाऊन करायचं. आणि ज्या शब्दामध्ये तुम्हाला एचा आवाज येईल त्यावेळी तुम्ही उभं राहायचं, म्हणजे स्टँडअप व्हायचं. ओके, चला तर मग. Cat, bet, mat, late, sat, mate, set, tap, mat, weight, hat, bed, gate, man, fan, ten, fan, hen, bag.